Amravati जिल्ह्यातील वायगाव येथे श्री गणेश योगी भानुदास महाराज यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या यात्रेमध्ये वायगावसह परिसरातील तसेच बाहेर गावातील भाविकांची मोठी उपस्थिती दिसून आली. एकदिवसीय काल्याच्या कीर्तनाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यात्रेदरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हजारो भाविकांनी लाभ घेतला. यात्रेमुळे बाजारपेठही मोठी वर्दळ पाहायला मिळाली. कार्यक्रम शांततेत पार पडावा याकरिता वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गावकरी आणि बाहेरगावच्या भक्तांच्या सहकार्यामुळे यात्रा महोत्सव यशस्वीरित्या पार पडला.